नमस्कार मित्रांनो, माहिती प्रसारण या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. पहिल्यांदा तुम्ही या माझ्या माहिती प्रसारण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सुरुवात सुरुवात आहे. नवीन नवीन तुमच्या अशा फॉलोअर्समुळं मला चालना मिळेल. चला तर मग आज आपण आधार कार्ड दोन मिनिटात कसे डाउनलोड करायचे याविषयी माहिती जाणून घेऊयात. दोन मिनिट घर बसल्या कुठेही जाण्याची गरज नाही. घर बसल्या तुम्ही आधार कार्ड आपल्या मोबाईलमध्ये पी डी एफ स्वरूपात डाउनलोड करू शकता. ते कसे करायचे हे आपण शिकणार आहोत. चला तर मग मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करा. सर्च बारमध्ये आधार कार्ड टाका. मग तुमच्यासमोर असा पेज येईल. पहिला ऑप्शन निवडा आधार. लोड होत आहे. तुमच्यासमोर असा पेज निर्माण होईल. यावर तुम्ही इथे टिक करा. इथं आधार डाउनलोड आधार म्हणून ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करा. इथे तुम्ही आधार कार्ड नंबर टाकू शकता किंवा जर नवीन नवीन अपडेट केला तर इन्व्हायरमेंट नंबर टाकू शकता. इथं आधार नंबर टाका आणि आधार नंबर तेच तुम्हाला डाउनलोड होईल ज्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे. जर मोबाईल नंबर लिंक नसेल तर ते आधार कार्ड डाउनलोड होणार नाही, कारण इथं ओ टी पी लागते. त्यामुळे ज्याला मोबाईल नंबर लिंक नाही त्याने अगोदर मोबाईल नंबर लिंक करा. असं बाहेर मोबाईल नंबर लिंक करता येत नाही आधाराशी, तुम्ही सेतूमध्ये जाऊनच करावे लागेल. इथं इथे आधार नंबर टाका. खाली कॅप्चर, इथं कॅप्चर आहे, जसाच तसंच कॅप्चर टाका आणि सेंड ओ टी पीवर क्लिक करा. इथे येईल O T P successfully dispatched of your Aadhaar register mobile number. ज्या मोबाईल नंबर तुमचा रजिस्टर आहे त्या मोबाईल नंबरला ओ टी पी जाईल. इथे ओ टी पी टाकून घ्या. तुम्ही इथे do you want a masked Aadhaar याच्यावर तुम्ही सुद्धा तुमचा आधार नंबर दिसणार नाही, पण तुम्हा थोडक्यात शेवटचे चार अंक दिसणार नाहीत असं पण क्लिक करू शकता किंवा काय गरज नाही. आधार कार्ड नंबर पूर्ण पाहिजे असेल तर व्हेरीफाय अँड डाउनलोडवर क्लिक करा.
मग तुमच्यासमोर असं येईल, "Congratulation, your Aadhaar card has been successfully download." मग तुमच्या पी डी एफ स्वरूपात डाउनलोड होऊन जाईल तुमच्या मोबाईलमध्ये. त्या असं सहज ओपन होणार नाही, त्यावर पासवर्ड असेल. पासवर्ड कसा हो काढायचा याविषयी आपण व्हिडिओ बनवला आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्यांची लिंक दिली आहे, ते व्हिडिओ पहा आणि दा त्या पी डी एफचा पासवर्ड तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद. अशीच माहिती मिळवण्यासाठी माहिती प्रसारण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.